नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीषा आहे आणि माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला तीन मिनिटात तयार होणारी biscuit मधून ब्राउनी शिकवणार आहे. ही ब्राउनीला मी मायक्रोवेव्हमध्ये बनवणार आहे आणि ही खूप छान तयार होते. तर चला तीन मिनिटात तयार होणारी biscuit ची ब्राउनी बनवायची सुरुवात करूया. मी एक कप ग्लुकोज biscuit चुरा घेतलेला आहे, जो दोनशे एम एलचा मेजरिंग कप असतो. ते मापाने मी हे biscuit चा चुरा घेतलेला आहे. मी ग्लुकोज biscuit चा वापर केलेला आहे. तुम्हाला जे biscuit आवडतात ते तुम्ही ह्याच्यामध्ये घेऊ शकता. हे एकशे चाळीस ग्राम biscuit चा चुरा आहे. हा biscuit चा चुराला मी एक बाउलमध्ये काढून घेते. मी ह्या biscuit ला मिक्सीमध्ये फिरून चुरा करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून घरची पिसलेली साखर टाकते. साखरचा माप तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त ठेवू शकता. आता आपण मिश्रण तयार करून घेऊया. मी याच्यामध्ये दूध टाकते. आपल्याला असं हळूहळू दूध टाकायचं आहे आणि मिश्रण तयार करायचं आहे. तुम्ही कधी पण एक संगाती सगळं दूध नका टाकू, असं हळूहळू टाकून मिश्रण तयार करा. आता मी हे मिश्रणला फेटून घेते. आता मी यात परत दूध टाकते आणि मिश्रण तयार करून घेते. मित्रांनो, ही ब्राउनीची रेसिपी अगदी सोपी आणि खूप छान रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपीला घरी करून पहा आणि तुमचे अनुभव मला जरूर कळवा. आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. मी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवते. तुम्ही अशा प्रकारे हे मिश्रणला तयार करा. आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल टाकते. तुम्ही ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून बटर पण टाकू शकता. तेल टाकल्याच्यामुळे ब्राउनी खूप छान तयार होते. वन एथ टीस्पून खायचा सोडा. आणि आता मी सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते. आपलं ब्राउनीचं मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता मी याला मोल्डमध्ये टाकून देते. मी इकडे एक मायक्रोवेव्ह सेफ काचाचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी छान तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण जे ब्राउनीचं मिश्रण तयार केलेलं आहे ते मी या मोल्डमध्ये टाकून देते. मित्रांनो, तुम्ही याची कन्सिस्टन्सीला बरोबर बघा, आपल्याला अशाच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता मी जरा मिश्रणला छान पसरून घेते. आपलं मिश्रण पसरून तयार आहे. आता मी ह्याच्यावरती थोडेसे पिस्ताचे कापं टाकते. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं असलं तरच तुम्ही टाका, पण ही ब्राउनीमध्ये पिस्ताचे काप खूप छान वाटतात.
आता मी ही ब्राउनीला मायक्रोवेव्हमध्ये हाय पॉवरवरती तीन मिनिटांसाठी मायक्रो करून घेते. तीन मिनिटं झाली होती आणि अर्धा मिनिटं मायक्रोवेव्हमध्ये मीच ब्राउनीला राहायला दिली होती आणि आता मी याला बाहेर काढून घेते. आपली ब्राउनी खूप छान तयार झालेली आहे. हे आता गरम आहे. मी याला थंड करून घेते. जर आपल्या घरी अचानक पाहुणे आले तरी पण तुम्ही ही फक्त पाच मिनिटात ही ब्राउनी तयार करू शकतात आणि सगळ्यांना खुश करू शकतात. मी ब्राउनीला छान थंड करून घेतलेलं आहे. आता मी याचे पीस काढून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे पीस करू शकतात. मित्रांनो, ही ब्राउनी खूप छान सॉफ्ट तयार झालेली आहे. मी तुम्हाला आता हे एक पीस काढून दाखवते. हे बघा मित्रांनो, खूप छान आणि सॉफ्ट ब्राउनी तयार झालेली आहे. मी आता ही ब्राउनीला एक प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे पीस करू शकता. ही ब्राउनीचे पीसेस एकदम आरामाशी मोल्डमधून बाहेर निघून येत आहेत. मित्रांनो, ही ब्राउनी खूप छान सॉफ्ट तयार झालेली आहे. आपली पाच मिनिटात तयार होणारी biscuit मधून ब्राउनी बनवून तयार आहे. तुम्ही ही रेसिपीला घरी करून पहा आणि तुमचे अनुभव मला जरूर कळवा.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नाही विसरा.